प्रत्येक वेळेस टीव्ही चॅनलवर बोलणारा आमदार नको.
त्यांच्या कामावर पूर्णपणे समाधानी आहेत आपण.
दलित वस्त्यांचा विकास होणं अपेक्षित होतं.
साहेबांकडे केव्हाही ऑफिसवर गेलं ना तर ते अवेलेबल असतात.
संजय शिरसाट हे शिंदे गटाचे फायरब्रँड नेते. त्यांचा मतदारसंघ म्हणून संभाजीनगर पश्चिम कायम चर्चेत असतो. गेल्या 15 वर्षापासून शिरसाटांचं या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व आहे. गेल्या वेळेला शिरसाटांना नशिबानं साथ दिली. चौरंगी लढतीचा फायदा झाल्याने त्यांनी तब्बल 40 हजारांपेक्षा जास्तीच्या लीडने विजय मिळवला. पूर्वाश्रमीचे भाजपचे नेते व गेल्यावेळी अपक्ष लढलेले राजू शिंदे यांना ठाकरे गटाकडून लढणार आहेत. त्यामुळे संजय शिरसाटांसाठी यावेळची लढत सोपी नक्कीच नाहीये. शिवाय गेल्या वेळेला शिरसाटांना चांगली टक्कर देणारे MIM, वंचित हे पक्षही आता पूर्ण तयारीत आहेत. परंतु तरीही या मतदारसंघात शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट असाच सामना रंगण्याची शक्यता आहे. गेल्या वेळेपेक्षा यावेळेला ही निवडणूक जास्त रंगतदार होण्याची शक्यता वाढली आहे.
समाधानी म्हणायचं गेलं तर संजय शिरसाट हे राखीव मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी एक राखीव मतदारसंघाचे आमदार असल्यासारखे त्यांनी काम केलं पाहिजे. दलित वस्त्यामध्ये तुम्ही बघितलं तर एकही रोडाचं काम असो, ड्रेनेजचं काम असो किंवा कोणतंही काम झालेलं नाहीये आणि येणाऱ्या काळामध्ये दलित वस्त्यामध्ये आम्ही त्यांना घुसू देणार नाही, ही आमची भूमिका स्पष्ट आहे.
या मतदारसंघातली गेल्या वेळेची निवडणूक रंगतदार झाली. स्वच्छ प्रतिमा व आक्रमक चेहरा म्हणून संजय शिरसाटांनी पश्चिममध्ये गेल्या वेळेला हॅट्रिक साधली. अपक्ष राजू शिंदे, MIMचे अरुण बोर्डे, वंचित बहुजन आघाडीचे संदीप शिरसाट असे तीन प्रमुख उमेदवार असूनही शिरसाटांनी 83,000 पेक्षा जास्त मतं घेतली. शिवाजीनगर, सातारा, छावणी, गारखेडा, पोद्दार हायस्कूल, कडा कार्यालय हे परिसर गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. मात्र तरीही MIM व वंचित बहुजन आघाडीने येथे आपला दम दाखवला होताच. मुस्लिम व दलित मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा शिरसाटांनी गेल्या वेळेला घेतला. शिवाय भाजपमधून बंडखोरी करून अपक्ष लढलेले राजू शिंदेचेही चौरंगी लढतीमुळेच नुकसान झालं. यावेळेला मात्र परिस्थिती बदलली आहे. शिरसाटांसाठी ही निवडणूक सोपी नसेल.
तर आम्हाला आमदारांकडून अपेक्षित होतं की या ठिकाणी मोठ्या मोठ्या शाळा आल्या पाहिजे, शासनाच्या जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या त्यांनी डेव्हलप करायला पाहिजे होत्या. आज या ठिकाणी जे रस्ते त्यांच्या माध्यमातून बनले आहेत, एका प्रतिनिधीचं लोकप्रतिनिधीचं ते कार्य असतं, परंतु आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित होतं की या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा त्यांनी डेव्हलप करायला पाहिजे होत्या, चांगलं शिक्षण त्यांनी द्यायला पाहिजे होतं. आणि त्याचबरोबर जे पश्चिम मतदारसंघामध्ये बहुसंख्य दलित वस्त्या आहेत, दलित वस्त्यांचा विकास होणं अपेक्षित होतं, पण तसं होताना कुठं दिसत नाहीये. त्याच्यामुळे बहुसंख्य दलित मागासवर्गीय वर्ग हा त्यांच्यावर नाराज दिसत आहे.
संभाजीनगर पश्चिम विधानसभेसाठी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना तिकीट द्यावं अशी मागणी त्यांचे समर्थक गेल्या कित्येक दिवसांपासून करत होते. मात्र गेल्या वेळेला अपक्ष लढलेल्या भाजपच्या माजी महापौर राजू शिंदेंनी नुकताच ठाकरे गटात प्रवेश करत खैरेंच्या कार्यकर्त्यांचं टेन्शन वाढवलंय. हा प्रवेश आगामी विधानसभेसाठीच केला असल्याचं ठाकरे गटाकडून राजू शिंदेंचंच नाव निश्चित समजलं जातंय.
शिंदेच्या प्रवेशानंतर खैरे समर्थक नाराज झालेत, मात्र या दोन्ही गटांमुळे ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. पक्षाने आदेश दिला तर आपणही रिंगणात उतरू असा सूचक इशारा खैरेंनी दिल्याने शिंदे समर्थकांमध्ये थोडीशी अस्वस्थता आहे.
काही भागात खूप छान काम केले, काही भागात कामच नाही केलं त्यांनी. फक्त ते देवळाई, सातारा परिसर आणि बजाजनगरकडे जास्त लक्ष देतात. आमचा उस्मानपुरा भाग आहे, गरीब गरीब वसाहत आहे. तिकडचा रोड बघितला तुम्ही तर बघता की पायी पण चालता येत नाही. आणि तिकडे वसाहत 50 एक हजार लोकसंख्या असलेली, तिथं साहेबांनी एकही काम केलेलं नाही. साहेबांना विनंती आहे की आपण 15 वर्षापासून या पश्चिम मतदारसंघात आमदार आहात, आपण या भागातही लक्ष द्या. फक्त सातारा देवळाई इथं स्टँडर्ड भाग राहतो, त्यांनी पण मतदान केलेलं आहे आणि यांनी पण सारखंच मतदान केलेलं आहे तुम्हाला. त्याच्यामुळे त्यांना विनंती आहे की त्यांनी सातारा देवळाई सोडून या वसाहतकडे लक्ष द्या. नागसेननगर, फुलेनगर, कबीरनगर या वसाहतमध्ये.
या मतदारसंघात दलित व मुस्लिम समाजाची लोकसंख्या जास्त आहे. शिवाय MIM व वंचितची ताकदही बऱ्यापैकी वाढली आहे. उमेदवार निश्चित नसला तरी हे दोन्ही पक्ष इथून लढण्याच्या पूर्णपणे तयारीत आहेत. भाजपमध्ये असलेल्या राजू शिंदे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकद इथं बऱ्यापैकी वाढली आहे. या उलट महायुतीत शिरसाटांच्या मदतीने ऍक्टिव्ह असलेल्या शिंदे गटाला आता भाजप व अजितदादा गट ऍक्टिव्ह करावा लागणार आहे. भाजपची इथं चांगली ताकद आहे, मात्र तरीही राजू शिंदेच्या रूपाने एक मोहरा गळाल्याने भाजपलाही मोठा धक्का बसलाय. त्यामुळे त्यांना कार्यकर्त्यांची नव्याने बांधणी करावी लागेल. भाजप व अजितदादा गटाला एकत्र करण्याचं कसब शिरसाटांना जमलं तरच त्यांना चौथ्यांदा इथून विजयी होता येईल.
आमचे आमदार संजयजी शिरसाट साहेब आहेत आणि त्यांनी ज्या आमच्या मूलभूत गरजा असतात नागरिकांच्या, त्या परिपूर्ण काम केलेलं आहे. मूलभूत गरजा काय असतात लोकांना, काय पाहिजे, रस्ते, ड्रेनेज लाईन, पाणी, ह्या सगळ्या समस्या साहेबांनी सोडून दिलेल्या आहे आमच्या. आणि पश्चिम शहर एक असं आहे की संभाजीनगरमध्ये सर्वात डेव्हलपमेंट होणारं पश्चिम शहर आहे आणि त्याच्यामध्ये जो प्रगतीचा भाग आहे आणि जो सिंहाचा वाटा आहे आमदार साहेबांनी उचललेला आहे.
त्यांच्या कामावर पूर्णपणे समाधानी आहेत आम्ही. त्यांचे कामं सांगायचं म्हणजे तर एक एक काम नाही, पूर्ण कामं त्यांनी केलेले. आमच्या वार्डामध्ये 30-35 वर्षापासून काही नव्हतं, विकास कामं काहीच नव्हते, पण ते जसे आलेत आणि त्यांच्या वार्ड त्यांच्या कामं करण्याची पद्धत बघितली तर आमच्या इथं ड्रेनेज लाईनचे पाणी पूर्ण घराघरात जात होतं. साहेबाकडे सगळे महिला जात होत्या, तर महिला गेल्याच्या नंतर साहेबांनी तत्काळ लोकांना पाठवून पूर्ण कामं करून दिलेले.
त्यांच्याच प्रयत्नातून 1680 कोटींची समांतर जलवाहिनी योजना सुरू झाली खरी, मात्र ती अजूनही अपूर्ण आहे. या कामात दिरंगाई झाली आणि पाणी मिळण्याऐवजी फक्त वाढीव निधी मिळत गेला. प्रत्यक्षात पाणी कधी येणार हे अजूनही सांगू शकत नाहीये.
त्यामुळे या भागातील स्थानिक मतदार नाराज आहेत. त्याशिवाय शहरालगतचा भाग असल्याने येथे गुंठेवारीचा प्रश्नही जटिल आहे. गुंठेवारी रद्द करावी अशी या भागातील जनतेची अनेक दिवसांपासून मागणी आहे. या भागातील अनेक रस्तेही चिखलमय झालेत. रस्त्यावरूनही अनेकदा राजकारण होतं, मात्र तरीही हा प्रश्न सुटत नाही. यावेळच्या निवडणुकीत रस्ते, पाणी, गुंठेवारी हे न सुटलेले प्रश्न शिरसाटांना जड जातात का ते निकालात कळेल.